तिघेही आईची खूप छान काळजी घेत होते. तिला होईल तितका आनंद देण्यासाठी प्रयत्न करत होते. सुमित्राबाई मृत्यूसाठी देवाला रोज विनवत होत्या. आता त्यांना त्रास सहन होत नव्हता. पण देव त्यांची परीक्षा बघतच होता. एक दिवस नेहा आईजवळ बसली होती. नेहा बाळा, माझं आयुष्य आता संपत आलंय. मी आनंदी आहे, समाधानी आहे. तुझ्या मुलीचं तोंड काही मी बघायला राहणार नाही. पण तुझ्या पोटी मात्र मी नक्कीच जन्म घेणार बघ. माझं एक ऐकशील का गं? मला सोडवशील या सगळ्यातून? पाठवशील मला देवाकडे? आईचं बोलणं ऐकून नेहाला काहीच कळेना. आई, अगं हे काय बोलतेय तू? मला खरंच काही कळत नाही. आणि मला माहिताय तुला माझ्या बाळाला बघायचं आहे.
पण काय?
करू गं? इतके प्रयत्न करूनही अजून माझी कूस उजवत नाही. पण तुझी इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल बघ. आता झोप बघू. नेहाने आईला समजावले. आईचे म्हणणे ऐकून खरंतर नेहा चक्रावून गेली होती पण. तरीही तिच्या समाधानासाठी ती डॉक्टरकडे गेली आणि काय आश्चर्य, डॉक्टरांनी आनंदाची बातमी दिली. नेहा आई होणार होती. हा चमत्कारच होता. नेहाला खूप आनंद झाला. ती लगेच आईकडे आली आणि तिला आनंदाची बातमी दिली. बघ, माझी इच्छा पूर्ण होणार आता. मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार तुझ्या मुलीच्या रूपाने. मी पुन्हा तुमच्या सोबत असेन. पण आता मला सोडव यातून. माझी शपथ आहे बघ तुला. माझी ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर. मला इच्छामरण हवं आहे. मला मृत्यू हवा आहे. मृत्यू हवा आहे. माझं ऐक गं पोरी. इतकी इच्छा पुरी कर. आपल्या आईला आनंद दे गं. मला मरण दे गं. सुमित्राबाई रडत रडत नेहाला विनवत होत्या आणि त्यांचा तो त्रास बघून नेहा रडत होती. काय करावं काहीच कळत नव्हते. नेहाने खूप विचार केला. ती डॉक्टरांशी बोलली. सुमित्राबाईंची वाचण्याची अजिबात शक्यता नाही. त्या म्हणतात तसं इच्छामरणाला भारतात नुकतीच परवानगी मिळाली आहे. पण परदेशात ही कॉन्सेप्ट अस्तित्वात आहे. जीवघेण्या आजारात पेशंटच्या मर्जीने किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तीच्या मर्जीने कमीत कमी त्रास होईल असा मृत्यू दिला जातो. तुमच्या आईचा त्रास माझ्याच्याने खरंच बघवत नाहीये. माझे वडील सुद्धा काही दिवसांपूर्वी असेच लंग्स कॅन्सरने गेले. मी त्यांना सुखाचा मृत्यू दिला याचा मला आनंद आहे. त्यामुळे मी त्यांचा थोडातरी त्रास कमी करू शकलो.
शेवटी डॉक्टर असलो तरी देवापुढे आम्हीही हतबल असतो. मी तुमच्यासोबत आहे. तुमची आई मला माझ्या आईप्रमाणे आहे. कळवा मला. डॉक्टर म्हणाले. नेहाला काहीच सुचेना. आईकडे गेली की ती सतत नेहाला विनवत होती. शपथ घालत होती. नेहा प्रेग्नंट आहे हे खरं म्हणजे आईला कसं कळलं हे एक मोठं आश्चर्य होतं. तिचा मेंदू तिला आईचं ऐकण्यासाठी सांगत होता. तर तिचं मन मात्र हे मानायला तयार नव्हतं. आईसाठी तिचा जीव तुटत होता आणि तिचे हालसुद्धा पाहवत नव्हते. असेच काही दिवस गेले. नेहा आईकडे जातही नव्हती. तिथे गेल्यावर आईला तोंड देण्याची तिची हिंमत नव्हती. नितीनने तिला घरी बोलावले. आई तिची खूप आठवण करत होती. त्याच रात्री नेहाचे बाबा तिच्या स्वप्नात आले. नेहा बेटा, अगं किती खस्ता खाल्ल्या तुमच्या आईने तुमच्यासाठी. किती झिजली बिचारी. आणि आता तुला तिची कीव येत नाही का? तिला लवकर पाठव माझ्याकडे. मी वाट बघतो आहे. करशील ना इतकं आमच्यासाठी? तुला तुझ्या आईची शपथ आहे. तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे. मी वाट बघतोय. बाबा म्हणाले आणि नेहा दचकून उठली. सकाळी नेहा दवाखान्यात आली. आईजवळ बसली. बाबा स्वप्नात आल्याचं सांगितलं. मला माहितेय तुझे बाबा माझी वाट बघतायत. काही दिवसात मी जाईनच गं पण या यातना नाही गं सोसवत आता. मला सोडव यातून बाळा, मला सोडव. आईसाठी इतकं कर, मला मरण दे. आईला जास्त बोलवत नव्हतं. तिची अवस्था अगदी मरणासन्न झाली होती. डॉक्टरांनी सगळ्या आशा सोडल्या होत्या. नेहा डॉक्टरांशी बोलली. उद्याच एकादशी होती. आईसाठी खूप पुण्याचा दिवस. नितीन, मयुरा, त्यांचा मुलगा हृदान सगळेच सुमित्राबाईजवळ बसले. मन मोकळं बोलले. सुमित्राबाईंनी सगळ्यांना मन भरून पाहिलं. डॉक्टरांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि थोड्याच वेळात त्यांचा आत्मा अनंतात विलीन झाला. आई-बाबांचा आनंदी आत्मा तिला खूप आशीर्वाद आणि धन्यवाद देत होता. आज खऱ्या अर्थाने नेहाने मुलीचं कर्तव्य निभावून आईला समाधान दिलं होतं. एका आईचा आनंद हेच मुलीसाठी सुख. काही महिन्यातच नेहाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. ती अगदी आपल्या आजीसारखीच होती. सईच्या रूपाने सुमित्राबाई आपल्या घरात परत आल्या. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.